मला सांगा भाऊ, ते सुख, सुकून, जन्नत, दुनियादारी पासून दूर ते काले म्हणतात? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असत? हा घाट वळणाचा रस्ता आहे भाऊ, इतके शार्प शार्प टर्न आहे, बेकार टर्न आहेत, तर तुमची गाडी जरा सांभाळूनच चालव जा. स्वतःशी जर तुम्हाला बोलायचं असेल तर असं ठिकाण. आहा बाबा, हे माझ्या मित्राची ॲटो तयार आहे. भुशी डॅमचा मागचा ब्लॉग तुम्ही ना पाहिलाच असेल. आता पुढे जाणार आहे, इकडे नाही जाणार, इकडे जाणार आहे. चलो. चला भाऊ, नजारे देखो नजारे. एक नंबर, आहा, मजा आ गया. अरे मलेच तर काही दिसून नाही राहिलं. विकास, तुला दिसून राहिलं की नाही रे बा? पद्धतशीर चालव.
भाऊ, आपल्याला दिसतं, आपला एक्सपिरियन्स आहे ना, रोजचं काम आहे आपलं हे.
हा, इसका रोज काय. मला सांगा भाऊ, ते सुख, सुकून, जन्नत, दुनियादारी पासून दूर ते काले म्हणतात? ये इसको हीच बोलते ना रे बाबा. ये मस्त रे, दिल खुश हो गया. असं वातावरण आहे भाऊ अटुल्ल. आ हा हा हा, धुकच धुक, पैसा वसूल आहे की नाही? जरासा टाइम काढावा लागते फक्त. वा रे वा, मस्त. हे अशी जागा आहे भाऊ, मी अठी कितीही वेळ थांबू शकतो, पण तुम्हाला जो स्पॉट दाखवून आहे तो अजूनही इकडे 2-4 किलोमीटर दूर आहे. तो आपली हे उडण खटोला दिसू राहिली का तुम्हाला? ते लाल लाल दिसत असेल, तो आहे विकास. या गाड्या वाहू राहिल्या. ये उड़न खटोला लेके अपन को जाने का है इधर.
हा पा भाऊ, तुम्हाला सांगतो, प्रशांत दामलेचं एक नाटक आहे, एका लग्नाची गोष्ट. त्या नाटकात एक गाणं आहे, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं. हा हा, त्यातलाच एक प्रकार आहे भाऊ, तसाच एक अनुभव आहे. मस्त आहे रे खरं, एक नंबर. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत. हा भाग वेगळा की महासूर लयच बेकार असतो. <laughs> चला पुढे. चल रे बोलेरोवाल्या, चल जल्दी. हा, अजून एक माहिती मला द्यायची आहे, ते म्हणजे हा घाट वळणाचा रस्ता आहे भाऊ. इतके शार्प शार्प टर्न आहे, बेकार टर्न आहेत, तर तुमची गाडी जरा सांभाळूनच चालव जा. हा आमचा विकास आहे मित्र, तो एक्सपर्ट आहे, त्याच्यानं काही वांदा नाही, पण गाडी वजे वजे चालवली पाहिजे असं मला म्हणणं आहे बुवा. चला आलो आपण स्पॉटवर. ये देखलो, काय देखलो, धुक्याच्यानं दिसणार नाही तुम्हाला, पण तरी बी देखलो. चला रे भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युज्युअल एक नवीन ठिकाण. आपण कुठे येलाय हे माया मागे आहे, काय आहे हे सगळं धुकं आहे, पण आपण येलाय लोणावळ्याले. आणि लोणावळ्यापासून 12 किलोमीटर म्हणजे आंबेवाली लोणावळा रोडवर 12 किलोमीटरवर एक पॉइंट आहे. त्या पॉइंटचं नाव आहे लायन्स पॉइंट. ये मस्त पॉइंट आहे रे बा, धुकच धुक आहे, आहे की नाही? आ हा हा हा. कॅमेरामन विकास, चलो मेरे पीछे. हे मस्त आहे, कॅमेरामन असला की कॅमेरा पकडायचं टेन्शन नाही, आहे की नाही? आता तुम्ही मला म्हणत असाल का रे बा तू तर लोणावळ्याला आला, पण हे तर लंडन वाटू राहिलं आहे की नाही, इतकं धुकं आहे. चलो मस्त रे. ह्या लायन्स पॉइंट वरचा एक पॉइंट आहे भाऊ, मी याच्या पहिले अठी येला आहे. आणि हे जे आमचे कॅमेरा पर्सन आहे मिस्टर विकास, याने मला सांगितलं की हा जो पॉइंट आहे, हा बा तुम्ही ए विकास इकडचं दाखवा आधी. हे बा, हे दरी आहे फार मोठी अंदर इकडे, हे दरी आहे की नाही, याच्यात या इथं म्हणजे मी जटी उभा आहे तठी हे बनवलतं, म्हणजे कोणता welcome picture आहे, त्या welcome picture मध्ये ते लाकडाचं घर असं असं हाले.
ते अठी बनवलतं आणि अठूनच ते लोटून दिलतं. असं माय म्हणणं नाही, या विकासचं म्हणणं आहे. पण म्हणजे कारण मी शूटिंग काय पाहिलं नाही त्याची, पण असं म्हणतात आमचे विकास भाऊ की हाच तो स्पॉट आहे. आणि हवा, हा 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 हा, हवा तर इतकी जबरदस्त आहे, असे केस उडतात. हा, आणि मग पोरीचे केस तर असे उडत असतील की त्याची इंस्टाग्राम रीलच तयार होत असेल बेटा, इतकं जबरदस्त आहे. हवा, हा अठी बाकडा आहे, ये बाकड़े पे अपन अभी बैठेंगे. स्वतःशी जर तुम्हाला बोलायचं असेल तर असं ठिकाण, आहा. तुम्ही म्हणसान भाऊ की अठी तर काही गर्दी नाही, असा कसा पॉईंट आहे रे बा, आहे की नाही? तर आपण लायन्स पॉईंटच्या जरासं पुढे गेला आहे, म्हणजे असं छटाकभर अंतर पुढे गेला, कारण अठी शांतता आहे. म्हणजे तुम्हाला बॅकग्राऊंडला कदाचित गाणं ऐकू येत असेल, पोट्टे यायलात मस्त गाडी आणायला जाईन बोलेरो आणि त्याच्यात लावेला जाईन डीजे आणि धुमनं नाचू राहिले तर ठीक. त्याच्यानं म्हटलं आणि आवाज जर तुमच्याशी बोलायचा आहे तर आवाज येणार नाही, शूटिंग करू शकतो फक्त मी, मग आवाजाचं काय आहे की नाही? म्हणून मी अठी एकटा येला, एकटा म्हणजे दुकटा येला, विकासही आपल्यासोबत आहे. हा हॉटेल आहे गड्या ती. भुट्टा कितने का है भुट्टा? सिर्फ बोलो. 50 रुपये. उधर से आके आके खाता, पहिले देख के आता. हा, हे आहे अठी भुट्टा खायची आपली एक औरच मजा आहे अठी बसून. 50 रुपयाला एक. या इकडे अमोरे या जरा. तुम्हाला एक सांगतो, माया मागे अठी आता मधात एक डोंगर आहे, तो आपल्याला याच्यानं काही दिसून नाही राहिला, पण मी तुम्हाला फोटो दाखवून देतो. हा बा, हा अठी फोटो लावला. यस, तर ते आहे सलमान खान आणि काजोलचा पिक्चर प्यार किया तो डरना क्या, त्या पिक्चरचं शूटिंग याच पॉईंटवर व्हायला आहे.
ओढ़ ली चुनरिया तेरे नाम की.
म्हणून आम्ही याले शूटिंग पॉईंट बी म्हणतो. आम्ही म्हणजे लोणावळ्यातली लोक म्हणतात, पण मी बी म्हणतो. भाऊ, अठुल्ली वातावरण आणि हवा इतकी मस्त वाटू राहिली. म्हणजे हे बा, केसही थोडे थोडे असे चिंकुले चिंकुले असे ओले झाले आहे की नाही? असं आपण हा केलं तर बंदा ढग आपल्या तोंडात जाऊ राहिला, इतकं धुकं आहे, धुकं तोंडात जाऊ राहिलं. म्हणजे आपण एकटे नसतो. आता मी येईल आहे समजा, विकास आणि मी, आम्ही एकटे नाही येईल, हे धुकंही आपल्या सोबत आहे, निसर्गही आपल्या सोबत आहे. इतकी मस्त हवा आणि निसर्ग आहे. हा बा, तसं पाहिलं ना तर इकडे पाहून घ्या तुम्ही, पांढऱ्याशिवाय काहीच तुम्हाला दिसणार नाही. चौबत पा, काहीच नाही दिसणार, आहे की नाही?
पण ते न दिसण्याचाही एक अलगच आनंद आहे लेका, <laughs> आहे की नाही? तुम्ही म्हणता मी काय बोलू राहिलो, पण खरं सांगतो, असं वातावरण काय बोलावं आणि काय नाही. आणि म्हणाले हा लायन्स पॉईंट आहे, म्हणजे तिकडे पहिले लायन्स पॉईंट होता, आता आपण त्याच्या बाजूला टायगर पॉईंट आहे, तठी आलो. पण ना अठी लायन्स आहे ना टायगर आहे, अरे अपुनीच आहे ना बावा, आणि फुल एन्जॉय आहे. आणि हप्पा भाऊ, या लायन्स पॉईंटले हे अठी पार्किंगची व्यवस्था आहे, म्हणजे पैसे घेतात ते. <laughs> काही गाड्या बंद पडतात तर या टोईंग व्हॅनही आहे, आहे की नाही? मस्त रे. हाटीला बिटीला बदबद आहे तठी, काहीच वांदा नाही आहे. हे अशी व्यवस्था करायला अठी तुम्ही फोटोही काढू शकता, उन्हाळ्याचं बसू बी शकता. आणि पावसात ज्याले भिजायचं नशीन, बदबद भिजला असेल तोही अठी थांबू शकते. मस्त रे. अठी अजून एक गोष्ट आहे भाऊ, तुम्ही हे अशी ऊँट की सफारी भी करू शकता. ये देखो, ऊँट की सफारी. ये कितना रुपया है एक राउंड का? ओ, 200 पर पर्सन, 200 रुपये म्हणते तो, आहे की नाही? आता मला काही करणं नाही, लेकरं असले तर करायची. हा, अजून एक सूचना आहे भाऊ, जर तुम्ही तुमच्या गाडीनं आले ना, तर गाडी हे पार्किंगमध्येच लावायची, नाही तर अठी रस्ता दिसते गड्या का, साईडला लावून टाकू, अठी फाईन बसते बरं दाबून. म्हणजे पार्किंगवालेच ते पोलिसाला सांगतात की बा यानं पार्किंगमध्ये नाही लावली, मग त्यापेक्षा पार्किंगमध्ये लावायची, सेफ बी राहते, आहे की नाही? चालार भो मग, अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला अशीन, आहे की नाही? लोणावळ्याचा टायगर पॉइंट, लॉयन्स पॉइंटचा, आहे की नाही? आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? राम राम. ये आ गया हमारा ऑटो, चलो. अरे थांब रे बा, मला तर घेऊन जाय.